मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं की मी तुम्हाला आम माझ्या आनंदाचं, यांच्या आनंदाचं कारण जे आहे ते सांगेन. ते म्हणजे काय, तर मी तुम्हाला परवा पण एक व्हिडिओ शेअर केलेला होता की ज्याच्यामध्ये त्या आश्रमामध्ये पिल्ली सोडायला आपण गेलतो डॉगीची, तिथून काय रिप्लाय आला वगैरे तो व्हिडिओ गेलेला आहे माझा, ज्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की बाबा त्याने आमच्याकडून लिहून घेतलं, काय झालं तर आम्ही जबाबदार नाही. पहिला घ्यायला तयार नव्हते, यांनी तंडताना कसं तरी घेतलं, पण ते लिहून वगैरे घेतलं. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला आमचं मत काय मांडायचं होतं किंवा आम्हाला काय वाटतं हे आमचं मत आम्ही मांडलेलं होतं. आणि लकीली व्हिडिओ जो आहे तो बघण्यात आला, योग्य ठिकाणी बघण्यात आला म्हणेन, आणि त्याचा काय काय फायदा झाला ते तर सांगेन. पहिला एक सांगते, स्वामी प्रचिती ह्या गोष्टीवर मला खरंच सांगते मनापासून बोलायचं होतं की पुन्हा एकदा महाराजांनी दाखवून दिलेलं आहे की बाबा त्या ते आहेत, त्यांचं काहीतरी एक अस्तित्व आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, तर त्यांनी व्हिडिओ नक्की ऐका हा पूर्ण आणि मग कमेंट करा तुमची प्रतिक्रिया. दुसरी गोष्ट, ह्या व्हिडिओला फक्त एक म्हणजे एखाद्याचा स्वभाव, माणुसकी आणि एखाद्याचं कर्तव्य एवढंच धरा, बाकी याच्यामध्ये गोष्टी कुठल्याही ॲड करू नका सांगते. काय झालं तर गुरुवारच्या दिवशी आमचं ठरलं की बाबा आम्हाला सोडायचं. गुरुवार स्वामींचा वार असतो, पण त्या दिवशी पण आमचं ठरलं सोडायचं, कारण का सांगते मी, तक्रारी जास्त यायला लागल्या शेजाऱ्यांच्या, म्हणून म्हणलं आपण लवकर केलेलं बरं आहे. म्हणून जाताना तुमचे दादा ती बॉक्समध्ये पहिल्यांदा तीनच घेतली, कारण का म्हणजे जाताना गाडीवरतीचा प्रॉब्लेम नको, सगळीकडे उड्या मारायला लागली, काय झालं ड्रायव्हिंगला प्रॉब्लेम नको म्हणून दादा घेऊन गेले. जसं तुम्ही बघितलं त्या दिवशी, ज्या दिवशी आर्यनला आपला पॅन्थर चावला त्या दिवशी दादा घेऊन गेले डॉगीच्या पिल्लांना. आश्रम आहे तिथं दिलं. मग दादाचा माझा फोन झाला की असं असं म्हणायला लागले, तर असं असं लिहून घेतलं वगैरे, ठीक आहे म्हणलं. मग दादा दवाखान्यात गेले आणि मी आपलं त्या दिवशी गुरुवारची पोती वगैरे वाचायला घेतली. सहाला मी पोती वाचायला इथं बसले. किटोवरती तिचा अभ्यास, कारण एक्झाम आहे त्यामुळे ती तिच्या अभ्यासाला बसली. आणि पिल्ली जी होती ती बाहेर खेळत होती दारात, पॅन्थर होता तो आत होता, कारण पॅन्थरला साखळी आहे आणि पिल्ली अशी फिरत होती. आपल्या इथे एक दोन तीन दिवस झाले कुठलं मोठं कुत्रं आले काय माहिती, खूप मोठं आहे ते, शरीराला पण ताणतंय. आणि माझं पारायण सुरू होतं, डोक्यात तोच विचार सुरू होता की पहिला हे तिकडून फोन केलेला आम्ही जबाबदारी घेणार नाही, मग काय करतील हे काय नाही, असं एक डोक्यात असतंच की. आणि त्यात माझे दोन अध्याय राहिलेले होते वाचायचे, आणि शेवटचे अध्याय दोन राहतानाच बाहेर खूप मोठा आवाज झाला. आपले जे पिल्लू आहे ना त्यातलं पांढऱ्या कलरच्या पिल्ल्याच्या इथं गळ्याला मोठ्या कुत्र्याने पकडलेलं होतं आणि ते ची एवढा प्रचंड ओरडत होतं ना. मी आता वाचाय बसल्या पारायणातनं मधनं आपण उठू शकत नाही, बोलू शकत नाही, तरी पण मी किट्टोला हाक मारली जोरात, किट्टो पळ पळ. किट्टो पळत आली, सागरची पोरं आली, मग ते सोडून वगैरे घेतलं, लागलं नाही वगैरे पण त्यानं धरलं होतं काय.
मग मला असं म्हणजे मनात यायला लागलं की यार आपण आपल्या परीने प्रयत्न किती करतोय बाबा एखाद्या जीवाची सुरक्षा करण्यासाठी हे करतोय, देव काय करतोय? कारण मी पारायण वाचतानाच मी विचार करले की स्वामी काय करतात ना, कुठे मार्ग देतात, जिथं जाईल तिथं अशा गोष्टी. मध्यंतरी पण तुम्हाला माहिती आहे खाली आणली तेव्हा ते पाय चेंब कुठं काय चेंब ह्या गोष्टी झाल्या, पुन्हा वर ठेवली तरी पण ते माती खाणं हे ते, म्हणजे माझ्या असं डोक्यात गेलं की यार आपण चांगलं करायला जाऊन सुद्धा आपल्याला काय मिळतं. हे पूजा वगैरे झाली, सगळं झालं, माझा अक्षरशः डोळे भरून आले, कारण ते पिल्लं जे ओरडत होतं ना त्याचा तो असा आक्रोश म्हणतात ना, तो खूप वाईट वाटलं ते. आणि मी खरंच त्या वेळेला महाराजांना म्हणले की बाबा तुमचं म्हणजे अस्तित्व आहे म्हणून आम्ही सगळे करतोय, बरोबर, पण आम्ही जे करतोय त्यात सगळं वेगळंच घडतंय, उलटंच घडतंय. दुसरी गोष्ट मनामध्ये असं कुठंतरी यायला लागलं की बाबा म्हणजे एवढं पण मी महाराजांना बोलले की आत्तापर्यंत आपली फॅमिली त्यांची मुलं म्हणजे पिल्ल्यांची आई झाली, बरोबर, जेवढं शक्य होतं तेवढं केलं, आता शक्य नाहीये त्या गोष्टी. आणि तुम्ही आता काय, तुम्ही त्याची आई व्हा, तुम्ही त्यांची आई व्हा, आणि तुमचं जर खरंच अस्तित्व असेल तर तुम्ही त्या पिल्लांसाठी काहीतरी करचाल. आता जे तिथं दिलेलं आहे त्यांची अशी गॅरंटी देण्यात आली आहे की बाबा म्हणजे होय काय नाही काय, त्यामुळे ते एक होतं. हिथल्या पिल्लांचं हे हाल, त्यांचा पुढचा प्रश्न, ह्या सगळ्या गोष्टींमुळं मी महाराजांपाशी त्या दिवशी भांडले म्हणा, रडले म्हणा किंवा त्यांना काय म्हणा, काही असू दे, ते बोलले मी त्यावेळेला. आणि मग मी पारायण झालं आणि तिथनं उठली. कालचाच दिवस गेलेला आहे मध्ये, परवा गुरुवार झाला, कालचाच दिवस शुक्रवार गेला मध्ये. आज सकाळी मला एक ईमेलवरती ईमेल आला. मी ॲक्च्युली ईमेल पण लवकर बघत नाही, खरं सांगते, मी ईमेल पण बघत नाही. मी माझा आज सकाळी मोबाईल घेतल्यानंतर मला ईमेल दिसले, म्हणलं ईमेल बघूया. ईमेल बघितल्यानंतर तो ईमेल इथं लावेन मी. असा असा ईमेल होता की आम्ही अमुक अमुक बोलतोय आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि तुम्हाला बोलायचं आहे. तर मी पंकजाताई मुंडे हा शब्द मी ऐकल्यानंतर आहे ना मी शॉक झाले. म्हणलं ते नाव तर ते कोण ओळखत नाही असं होतच नाही आहे की बाबा त्यांना कोणी ओळखत नाही असं, आणि यांचा मला कशाला ईमेल येईल. पण त्याने तिथं लिहिलेलं होतं की डॉगी संदर्भात बोलायचं आहे. आता ईमेल बघा तुम्ही. मग असं असताना मला पहिल्यांदा वाटलं कोणीतरी चेष्टा करत असणार आहे माझी, कारण असा कशाला येईल आणि कोण एवढं आपल्याला वाटतं ना की कोण सर्वसामान्यांचे दाद घेतं वगैरे, असं माझ्या मनात आलं. तरी पण म्हटलं डॉगीसाठी आहे ना, जाऊ दे पडू दे काम, काय आहे ते पहिला बघूया म्हणलं. तर मी त्याच्यावर कॉल लावला. कॉल लावल्या लावल्या उचलला गेला. समोरून सांगितलं की मी पंकजा ताई मुंडे जे आहेत त्यांचा पी ए बोलतोय, त्यांनी नाव सांगितलं, मॅडमला तुमच्याशी बोलायचं आहे. तोपर्यंत पण मला विश्वास नव्हता, खरं सांगते, तोपर्यंत मला मला विश्वास नव्हता की बाबा ते आहेत, मला चेष्टाच वाटत होती. पण ते आता मीटिंगमध्ये आज झालं तर आज बोलणं करतो, नसेल तर उद्या बोलणं करतो, बोलून घ्यायचं आहे. बरं ठीक आहे म्हटलं, ठेवला.
मी पाच मिनिटं विचार करायला लागले की ह्या गोष्टी खरंच खऱ्या असतील का. मग त्याच्यानंतर पुन्हा एक अर्ध्या ते पाऊण तासात तिकडून समोरून कॉल आला आणि मी डायरेक्टली त्यांच्याशी बोलले. ज्यावेळेला बोलले त्यावेळेला मला विश्वास पडला की अरे हे आपल्यासोबत खरं होतंय, ह्या गोष्टी खऱ्या आहेत. त्या स्वतः बोलतात पुढून तो आवाज, कारण त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्यांचे पण व्हिडिओ मी बघते, त्यांचे धार्मिक पूजेचे व्हिडिओ, त्या स्वामी सेवेकरी आहेत, पुन्हा साईबाबा सेवेकरी आहेत, टोटली म्हणजे दत्त महाराजांची सेवा म्हणा, उंबरठा पूजन म्हणा, त्यांचं आपल्यासारखे सर्वसामान्य त्यांचे एक आपण कसे आहोत ना तशी त्यांची देवपूजा आहे, तसं त्यांचं सगळे आहे. मी त्यांचे व्हिडिओ बघत होते कारण यूट्यूबला अकाउंट आहे त्यांचं, पंकजा गोपीनाथ मुंडे हे चॅनल मी ऑलरेडी बघत होते आणि त्यांच्याशी मी बोलते. एक अशी व्यक्ती आहे, एक अशी स्त्री आहे जी खूप पॉवरफुल, सक्सेसफुल आहे, ज्यांचं नाव मोठं आहे. आणि मी त्यांच्या, कारण मी कधी कुठल्या सरपंचाशी सुद्धा कधी बोलले नाही ना, आमदार तर खासदार लांबच, मी सरपंचाशी सुद्धा, आता या एरियातले सरपंच आहेत यांना माहिती आहे, कारण मला काही माहीत नाही ते कोण आहेत कुठले आहेत. आणि मी डायरेक्टली त्यांच्याशी बोलताना मला खूप आनंद झाला. त्या बोलल्या की मी तुमचे व्हिडिओ बघते, हा शब्द जर ऐकल्यानंतर मला भरून, खरंच भरून आलं. कारण मला मध्यंतरी पण काही जणांनी कमेंट केलं काय तुमचं झाडू पोछा असतं, बरोबर आहे. पण त्या मला असं वाटलं की ह्या माझे व्हिडिओ बघतात, त्यांनी सगळं सांगितलं, तुमची ऑल फॅमिली चांगली आहे, तुमचं काम चांगलं आहे. आणि सध्याच्या दुनियेमध्ये लोक स्वतःचं सुद्धा हे करतात, तुम्ही इतरांसाठी हे करताय किंवा तुम्ही त्या पिल्लांची काळजी घेणं म्हणा, तुमच्या सगळ्या गोष्टी मला आवडल्या. असं वाटतच नव्हतं की मी एवढ्या मोठ्या व्यक्तीशी बोलतेय, म्हणजे अगदी डाऊन टू अर्थ म्हणायला हरकत नाही. पहिली गोष्ट इथं सांगते, कुठलंही राजकारण आणू नका, पक्ष आणू नका. ज्या व्यक्तीचं चांगलं काम आहे ते कोणीही असू दे, त्याला आपण ॲप्रिशिएट करणं हे आपलं काम आहे. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा सांगणं आहे की याच्यामध्ये पक्ष आणि राजकारण कधीच आणायचं नाही. चांगलं काम केलं मग ते कोणीही असू दे, त्याच्या कामाचं कौतुक झालंच पाहिजे, त्याला ते आपण दिलंच पाहिजे, मग ते कोणी असू दे. तर राजकारण घेऊ नका म्हणून मी सांगते. बाकी बघा सगळ्या पक्षातले लोक मला बघत असणार, म्हणजे सगळे ज्याच्या त्याचे पक्ष वेगवेगळे असतील ते बघू शकता, पण माणूस म्हणून मी तुम्हाला आज सांगत आहे. मग मी त्यांचं बोलले, त्या म्हणल्या मला डायरेक्टली की ज्या कुठली संस्था आहे तुम्ही नाव सांगितलं, मला त्यांचं नाव सांगा. मग मी त्यांना नाव सांगितलं, त्यांनी लिहून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की जी तीन पिल्ली तुम्ही दिलेली आहेत त्या तीन पिल्लांची मी फोन करून सांगते, व्यवस्थित काळजी घ्यायला, व्यवस्थित सांभाळायला आम्ही फोन करतो. मला खूप बरं वाटलं, कारण जे सोडल्यापासून टेन्शन होतं, काळजी होती, म्हणजे क्षणात मिटली. कारण मला माहीत आहे की एका फोनवरती काय होऊ शकतं हे मला माहीत आहे. त्याच्यानंतर त्यांनी बोलले की दोन तीन जी आता तुमच्याकडे जी उरलेली आहेत ती जी पिल्ली आहे ती मी मुंबईला घेऊन येते. आणि त्या ऑलरेडी आधी फ्लॅटमध्ये होत्या, पण आता त्यांना सरकारी बंगलो मिळाला आहे म्हणाल्या. माझ्या बंगल्यात ऑलरेडी तीन कुत्रे आहेत, ही पण दोन राहतील. माझ्या ओळखीनं जर कोणी तिथं आमच्यातल्यानी घेतलं तर ठीक, नसेल तर ही पिल्ली मी माझ्या स्वतःजवळ लहानाची मोठी करते. मला खरंच सांगते मी, मला स्वामींचंच ते आठवायला लागलं, कारण मी गुरुवारी स्वामींना म्हणले होते की तुम्ही आता आई व्हा, माझं काम मी केलंय, पण माझ्या आता हात दगडाखाली आहेत. दादानी त्यांच्या परीनं खूप प्रयत्न केला आहे, प्रत्येक जागी त्यांनी शोध घेतला की यांची सोय कुठं होईल कुठं होईल काय. आणि मी तुम्हाला खरं सांगते, एवढ्या सगळ्यात ना मी यांना मानते की यांचा सपोर्ट पहिल्यापासून राहिला आणि त्यांनी आमच्यापेक्षा घाण काढणं म्हणा वगैरे, ही दादा आणि आरू ह्या दोघांना मी जास्त श्रेय देते. माझं कमी आहे त्या गोष्टीत, माझं काय खाणं स्वयंपाक बनवणं कधीतरी घाण काढणं, पण ह्या दोघांनी खूप जास्त केलेलं आहे, आर्यन आणि तुमच्या दादानं. मला असं तर कुठंतरी असं जाणवायला लागलं, वाटायला लागलं की बाबा खरंच त्यांच्या रूपातून स्वामी आई झाले, पंकजा ताईच्या रूपातून स्वामी जे आहेत त्या पिलांची आई झाले. म्हणजे आणि काय पाहिजे सांगा, आपल्या स्वतःसाठी खरंच सांगते, स्वतःसाठी कुठलाच स्वार्थ नाही, फक्त त्यांची सोय होऊ दे. कारण तुम्ही एवढंच असताना त्याला आणता, त्याला सांभाळता, तुम्ही त्यांचं सगळं बघता आणि पुन्हा त्यांना तुम्हाला अचानक असं कुठं सोडायला कधीच मन होणार नाही, कधीच. ह्या दोन्हीचं मला टेन्शन आलं तर काय करायचं आता, पिलांची सोय झाली, आता मग सोमवार आणि मंगळवार ह्या दोन दिवसामध्ये त्यांच्यातली येऊन, म्हणजे त्यांचे कोण पाठवून देतील ते येऊन ही पिल्ली आता जाणार आहेत मुंबईला. ती कोण लक्की आहेत ती पण तुम्हाला दाखवेन बाहेर आता राहिलेल्यातली. दुसरी गोष्ट सांगते, ह्या माझ्याशी बोलल्या, खूप कौतुक केलं, प्रेमानं बोलल्या, सगळं झालं, फोन ठेवला. मग मी पाच मिनिटं दादाला आनंदाने फोन केला. दादाला पटलं नाही पहिला, खरंच सांगते मी, दादाला वाटलेलं शक्यच नाहीये, कारण ते पुरावे असल्याशिवाय वाटत नसतं ना शक्य. आणि तुम्हाला पण सांगते की तुम्हाला जर हे खरं बघायचं असेल तर माझा ज्या दिवशी मी डॉगिनबद्दल बोललेला जो व्हिडिओ आहे त्याच्या खाली त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवरून त्यांनी कमेंट केले, म्हणजे त्यांचं ओरिजिनल यूट्यूब अकाउंट जे आहे त्याच्यावरून ती कमेंट आहे, हाय ते बघा. कारण जे ओरिजिनल अकाउंट असतं ऑफिशियल त्याच्यावर टिक मार्क येते, यूट्यूबचा तो नियम आहे, टिक येते बघा ब्लॅक कलरची, ते अकाउंट ओरिजिनल असतं. तर त्या अकाउंटवरून मेसेज आहे आणि बाकी मग इथून पुढे जे काय होईल ते मी तुम्हाला शेअर करेनच. दुसरी गोष्ट सांगते, वीस मिनिटं गेली आणि वीस मिनिटानंतर मला एक दुसरा कॉल येतो. तो कॉल होता कोल्हापूरचा मेन दवाखाना जो जनावरांसाठी आहे बघा, पशुपक्ष्यांसाठी, तिथून कॉल येतात आणि मॅडम आम्हाला पुण्यावरून कॉल आलेला आहे. पहिला कलेक्टरने केलता वाटतं कॉल त्यांना की असं असं इथं हे नंबर दिला आणि या नंबरला कॉल करा आणि त्यांचे डॉगी आहेत ते सगळं जरा बघून घ्या म्हणून. त्यांचा कॉल आला मला, तर ते बोलायला लागल्यानंतर मला वाटलं आता बोलणं झालं त्या संदर्भातच असेल, तर त्यांनी सांगितलं कोल्हापूरच्या डॉक्टरचे ते कोण हेड होते का कोण होते काय माहीत नाही दवाखान्याचे, आणि त्यांनी सांगितलं की असं असं तुमचा नंबर दिलाय आणि तुमच्या घरी जी डॉगीची पिल्ली आहे त्यांना आम्हाला इंजेक्शन, गोळ्या, औषध जे काय आहे ते करायची ऑर्डर आलेली आहे आणि कुठे यायचं सांगा किंवा कुठं द्यायचं. मला आणि बरं वाटलं, कारण का एक काम घेतलं पण त्याला झटकीपट अंमलात आणलं, बरोबर आहे की बाबा लगेच त्यांनी सगळं घेऊन मग लगेचच इथल्या डॉक्टरांना कॉल करून ते केलं. मग त्या डॉक्टरांशी बोलता बोलता मी बोलले की आमचे असे असे डॉक्टर आहेत येतात, आता तुम्ही जे डॉक्टर बघितले ना ते डॉक्टर त्यांच्या हाताखाली शिकलेले आहेत. मग ते म्हटले बेस्टच झालं, म्हणजे आम्ही येण्यापेक्षा मग ते डॉक्टर्स येऊन सगळं करू दे, कारण का ऑलरेडी ते डॉक्टर आपल्या म्हणजे म्हणतात ना की डॉगींचं फॅमिली डॉक्टर झालेले आहेत हे चव्हाण सर. मग झालं, लिंक अशी लागली छान पद्धतीनं.
आणि मला तुम्हाला आनंदाने हे सांगायचं होतं की बघा, स्वामी प्रचिती असते कोणाच्या ना कोणाच्या तरी पोटातून, कोणासाठी तर कोण उभारतं. आणि माझ्यासाठी भाग्य हे आहे की आपल्या पिलांच्या एका फोनवर इथली तर पिल्ली राहतीलच, त्यात प्रश्नच नाहीये. पण जी आहे ती दोन पिल्ली एवढ्या चांगल्या जागी जातील, जे काय पुढं त्यांचं होईल भविष्य चांगलंच होईल. आणि समजा ती पिल्ली जर आम्ही आणली नसती, सांभाळली नसती आणि तर आम्ही इथपर्यंत पोचलो नसतो किंवा त्यांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला नसता. म्हणजे पिल्लीसुद्धा साधन आहे की बाबा अशा व्यक्तीशी म्हणजे बोलणं होणं, त्यांच्याशी बोलणं, आपले व्हिडिओ पसंत करतात, त्या बोलतात. आणि त्या एक व्यक्ती म्हणून जर बघायला गेलं तर तुम्ही आता ठरवा की एक व्यक्तिमत्व कसं आहे. कारण इथल्या इथेच कोणी दाद घेतली नाही एवढं बघून, जर म्हणजे जे कोणी असतील ते त्यांनी तिथून दाद घेतली, त्यांनी बघून दुर्लक्ष न करता त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली. म्हणूनच मला सांगावंसं असं वाटतंय की बाबा व्यक्तीचं पद, त्यांचं काही घराणं किंवा कुठलीही गोष्ट बघण्याआधी आपण व्यक्तीचं कर्तृत्व बघणं गरजेचं आहे.
बघा तुम्ही सध्याच्या ह्याच्यात भरपूर लोक आहेत, म्हणजे आपल्या आजूबाजूला सुद्धा आहेत. त्यात महत्त्वाची गोष्ट काय की ज्यावेळेस त्यांनी व्हिडिओ बघितला तर त्यांनी लगेच ॲक्शन घेतली, हे सगळ्यात आवडलं मला.
हम्म.
महत्त्वाची गोष्ट काय की म्हणजे कितपत त्यांनी एखाद्याची काळजी करू शकतात किंवा एखाद्या गोष्टीवर लगेच त्यांनी लगेच रिॲक्ट होणं ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म.
त्यांनी लगेच यंत्रणा हलवली तिथून, म्हणजे तिथून कोल्हापुरातल्या कलेक्टर साहेबांचा नंबर काढणं, त्यांना फोन करणं, त्यांना सांगणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लगेच म्हणजे माझ्या मते अर्ध्या पाऊण तासाच्या हां अर्ध्या पाऊण तासाच्या हां अर्ध्या पाऊण तासाच्या ह्याच्यातच ज्या गोष्टी घडल्या.
हम्म. एक हा अर्ध्या पाऊण तासात फास्ट प्रोसिजर झाली लगेचच.
आणि तिथून इथंबद्दल फोन आला की तुम्ही कोण आहे असं नेमकं सांगा, <laughs> तुम्ही नेमकं कोण आहे हे सांगा की एवढ्या वरच्या फोन आला आम्हाला आणि तुम्ही काय करताय ते सांगा.
<laughs> ज्यातनं फोन आलता.
त्यावेळेस मला मात्र म्हणजे असं हे वाटलं की माझी मिसेस काय माझी मिसेस एवढ्या म्हणजे पातळीची आहे की तिला तर ही स्वामीची कृपा म्हणेन मी. खरं सांगेन तुम्हाला की सोनूनं ज्यावेळेस सांभाळली होती ना तर तिला सोडायचं म्हणल्यावरच तिचं गैवरून येत होतं. ज्यावेळेस ती रडायची ना ते मला कसं तर व्हायचं, परंतु मी तिला एवढं पण म्हणत होतो राहू दे बाहेर फिरून खाऊ दे, खायला तर आपण घालू शकतोय. परंतु इथं पण काय व्हायला लागलं की शेजार शेजारासनी पण त्रास होतो त्यांचा, त्यामुळं ते शेजारीसुद्धा ओरडतात. म्हणून असं ठीक आहे, स्वामींनी त्यांची कुठेतरी एक म्हणतात ना दखल घेतली.
सेवा असू दे किंवा काही असू दे, मनापासून निस्वार्थ जर ठेवलं त्याचं फळ देव देतो, ह्याची प्रचिती मला आली, खरंच सांगते मी.
हां
आणि जे स्वामींवरती नाराज आहेत किंवा जे स्वामींना थोडंसं सेवा करून सुद्धा काय होत नाही म्हणतात. त्यांना मी खरंच सांगेन की माझ्या आज ह्यातून तरी विश्वास ठेवा तुम्ही. कारण परवाच आहे ना आमचं डोस एकवीस दिवसाचं पूर्ण झाल्यानंतर ना जेव्हा ठरलं खाली आणायची, पुढची प्रोसिजर करायची, दादाला विचार, दादा एक दिवशी ओरडले मला, का रडतेस? कारण माझी इच्छाच होत नव्हती सोडायची. मला कसं वाटायचं की त्यांना एक चांगलं घर मिळू दे किंवा त्यांचा हाल नको. आता तुम्ही जर ही जर पिल्ली नेऊन रस्त्यावर सोडली असती, मोठे कुत्रे अटॅक करून मारून टाकतात. अजूनही सांगते मी, आपण माणूस म्हणून कधीच आपण जनावरांचा तेवढा बारीकाईने विचारच केला नाही. ही गोष्ट खरी आहे, खरंच सांगते. आपण एक कुत्रा आहे जाऊ दे, एक गाई आहे जाऊ दे, म्हैस आहे जाऊ दे, म्हणजे माणूस फक्त माणसाचा विचार करतोय, माणसानं जनावरांचा विचार खरंच केलेला नाहीये. परवा सुद्धा मला एक पोस्ट आलेली, मी पोस्ट ह्याला टाकले आणि ती पोस्ट पण मी इथं टाकेन. ती पोस्ट काय आहे, लोक काय करतात, शेतकऱ्यांचं सांगते, आता मी क्लेम करत नाही कोणावर, मी रियालिटी सांगते. शेतकरी काय करतात, एखादी जर्शी गाई किंवा म्हैस असू दे किंवा देशी असू दे, म्हातार होईपर्यंत तिचं म्हणजे जी पिल्ली जन्माला घालतात, दूध काढून घेतात, पिल्ली जन्माला घालतात, दूध वर्षाला, वर्षे का दोन वर्षातनं ती येते, दूध घेतात. खोंड झालं तर लगेच दुसऱ्या दिवशी आईला दाखवत पण नाहीत. ही रिअल कंडिशन आहे जर्शीचं.
जर्शीचं आणि देशी गाईचं ठेवलं जातं.
हां, जर्शीला जर खोंड झालं तर दुसऱ्या दिवशी ते खोंड त्या आईला दाखवलं जात नाही. का तर हे दूध खात, दूध जास्त पिते, ते खटीक बोलून घरी खटकाला दिलं जातं. ही रिअल कंडिशन आहे. मी अजूनही ह्या गोष् ह्या गोष्टी बोलते जागृतीसाठी. मी एक अशा प्लॅटफॉर्मवरती आहे की जिथून मला काय तर देता येतं म्हणून सांगते. दिलं जातं ते कुणाला? खटकाला. आज जन्मलेलं बाळ एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही खटकाला देताय का? तर दूध जास्त मिळावं म्हणून, आणि त्याला सांभाळून काय फायदा आहे म्हणून. तुम्हाला नको आहे तर तुम्ही बाहेर सोडून या, कुठल्याही देवळाच्या कडेने सोडून द्या ते बाळाला. खरं ती एक बाल हत्याच आहे मी म्हणेन, आणि ती स्वार्थासाठी केलेली हत्या कसं यश येईल तुमच्या संसाराला? हा पण गोष्ट विचार करा. मारू नका, द्या ना सोडून. तुम्हाला तुमचा तोटा वाटतोय ना, द्या सोडून. हे मी कळकळून सांगते शेतकऱ्यांना. दुसरी गोष्ट, तीच गाई म्हातार होईपर्यंत, तिचं वय होईपर्यंत तिचं वेत घेतलं जातं, दूध घेतलं जातं. ज्या वेळेला तिचं वय होतं त्यावेळेला ती काही कामाची राहत नाही, त्यावेळेला सुद्धा खटीक बोलवून खटकाला देऊन दिली जाते. का तर हिचा काय आता फायदा आहे? काय चाललंय, कसं वागतोय आपण, तुम्ही हा खरंच विचार करा. जर माणसाला म्हणजे म्हातार होईपर्यंत तुम्ही सांभाळता, म्हातार झाल्यानंतर आता तुम्हीच समजा, जे जे कोणी हे कृत्य करतात त्यांना सांगेन, तुमचंच वय झालं आणि तुम्हीच म्हातारे झाला, तुमचा काय काम आहे, तुमचा काय फायदा आहे म्हणून जर तुम्हाला दिलं तर ते जनावर आहे, ते तुमच्या इशाऱ्यावर नाचतंय, त्याला कोणी नाहीये वाली कोली ना विचारणार कोण नाही. पण एक लक्षात ठेवा, तो वरचा बसलेला आहे.
वरचा बसलेला आहे ह्या गोष्टीचा न्याय करायला. मग तळमळू नका, अरे मला इथं नुकसान झालं, अरे माझं हे चांगलं नाही, माझं मला त्रास होतोय किंवा ह्याचं फळ मिळणार म्हणजे मिळणार. कारण एखाद्याचं तुम्ही जर दहा दहा वर्ष, आता जनावरांचं दहा दहा वर्ष तर घेतलं जातं, फायदा करून घेताना पुन्हा फायदा नाही म्हणून त्याला मारायला देताय तुम्ही, तर त्याच्यासाठी सुद्धा काही संस्था निघालेल्या आहेत. ते मला परवा आलेलं होतं, मला जास्तीत जास्त शेअर करायचं होतं म्हणून मी यूट्यूबच्या कम्युनिटीला टाकलेलं. अजून सुद्धा सांगते की इथं मी स्क्रीनवरती त्यांचे कुठल्या कुठल्या जिल्ह्याची ती लोकं कामं करतात त्यांचा इथं नंबर देत आहे. ज्यांच्या कुणाच्या दारामध्ये अशा पद्धतीने गायी आहे काही आहे, तुम्हाला जर नको असेल त्यांना कॉल करा, ते येऊन घेऊन जातात आणि ते सांभाळतात. मी अजून परवाही म्हणलं पन्नास टक्के खूप बाद लोक आहेत, पण पन्नास टक्के खूप चांगली लोक आहेत. माणूस फक्त स्वतःसाठी करतो, स्वतः स्वतःचा परपंच पुढे नेण्यासाठी एवढा पळतो. पळा, तुमचा स्वतः म्हणजे परपंच तुम्हीच करणार आहे, कोण लोक आणून देणार नाही, कोणी शेतकरी असतील ते असं करू नका. ह्या दिलेल्या नंबरवर कॉल करा. नसेल तर एक सांगते की ज्योतिबाचा डोंगर वगैरे अशी खूप सारे ठिकाणं आहेत, देवस्थानं, आणि तिथं सुद्धा सांगेन ज्यावेळेला आपण देवाला जातो, तुमची ऐपत असेल तर देवीला साडी चोळी जसं आम्ही करतो ते पण करा, पण तिथं हिंडणारी फिरणारी जी जनावरं आहेत त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा जाताना काहीतरी घेऊन जावा किंवा तिथं गेल्यावर ना देवाला जे घालणार आहे, ज्यांच्या ऐपत नाही त्यांना सांगते, तिथं जाऊन जरी देव त्या जनावरांनी खायला घातलं तरी ते पुण्य आहे. आणि ज्यांच्या ऐपत आहे त्यांनी दोन्ही पण करा, देवाला पण करा आणि इकडे पण करा. ह्या गोष्टी आपण करणं का गरजेचं आहे, कारण बऱ्यापैकी माणूस फक्त स्वतःचा विचार करत चाललाय, जनावरांचा विचार करत नाही. एवढ्या गोष्टीसाठी मला बोलायचं होतं. असो, ही गोष्ट तुम्हाला शेअर करण्यामागचं हेच कारण होतं.
या सगळ्या गोष्टीतून एक ताईसनी सांगेन मी की मनापासून खूप खूप आभारी आहे की तुम्ही जो सपोर्ट किंवा तुमचं कर्तव्य दक्षता जी दाखवली, हां
हम्म. हम्म कर्तव्य दक्षता, जागरूक राजकारणी व्यक्ती म्हणायला हरकत नाही, जागरूक.
हां तर तेवढ्यासाठी तुम्हाला मी खूप खूप आभार मानेन आणि माझ्या बायकोला पण थोडाफार आनंद दिला त्यासाठी सुद्धा तुम्हाला मी आभार मानेन तुमचे.
हम्म. तब्येत वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.